नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maha News या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, mega bharti संदर्भात न्यूज आहे 2019ची वरिष्ठ सहाय्यक लेखा आणि कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदांसाठी आपण शैक्षणिक पात्रता तसेच प्रश्नपत्रिकेचा जो दर्जा आहे तो आपण बघणार आहोत. शिवाय यासोबतच वेतन श्रेणीसुद्धा बघणार आहोत. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता की वरिष्ठ सहाय्यक लेखा हे जे पद आहे यासाठी 5200 ते 20,200 हे वेतन असणार आहे. सोबतच 2400 रुपये ग्रेड वेतन असणार आहे. तसंच एक म्हणजे मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी असणे आवश्यक आहे. तसेच कोणतेही सरकारी कार्यालय, व्यापारी भागीदारी संस्था अथवा स्थानिक प्राधिकरण यातील लेखा कार्यालयाचा किमान 3 वर्षाचा अखंड सेवेचा अनुभव असणे गरजेचे आहे. किंवा याला और आहे मित्रांनो, लेखाशास्त्र व लेखापरीक्षा हे प्रमुख विषय घेऊन वाणिज्य शाखेची प्रथम किंवा द्वितीय श्रेणीची पदवी धारण करणे आवश्यक आहे. याचा परीक्षेचा दर्जाचा विचार केला तर मराठी 12वीचा दर्जा असणार आहे लेखासंबंधी, तर इतर प्रश्न पदवी दर्जाची परीक्षाही असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ सहाय्यक लेखामध्ये बघितलं तर 5200 ते 20,200 वेतन असणार आहे आणि 1900 रुपये ग्रेड वेतन असणार आहे. तसेच माध्यमिक शाळा प्रमाणपत्र अथवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण असणे ही शैक्षणिक पात्रता यासाठी आहे. मित्रांनो, यामध्ये जर परीक्षेचा विचार केला तर सर्व SSC दर्जाची ही परीक्षा असणार आहे, म्हणजे 10वीचा जशी परीक्षा असते त्या दर्जाची ही परीक्षा असणार आहे. तर हे एक अपडेट होते तुमच्यासाठी. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनललाच म्हणजेच Maha News ला सबस्क्राईब करा, सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून अशाच लेटेस्ट व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहू. धन्यवाद.